अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर चला, आज आपल्याला माहिती आहे की संकष्टी चतुर्थी आहे. बऱ्याच जणांचा उपवाससुद्धा असेल, बऱ्याच जणांनी केलाही असेल, बऱ्याच जणांनी केलाही नसेल. काही हरकत नाही, ज्यांनी केला नसेल काही हरकत नाही. पुढच्या संकष्टी चतुर्थीपासनं हा उपवास नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की संकष्टी चतुर्थीला नक्की उपवास केल्याने काय होते. आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या घरच्यांसाठी जर का आपल्याला उपवास करायचा असेल आणि जर का आपण उपवास केला तर त्याचा नक्की काय फायदा होतो किंवा ते आपण कशामुळे करतो आणि असं केल्याने नक्की काय घडते हे आपण बघणार आहोत. तर चला, आजच्या व्हिडिओची सुरुवात आपण करूया. बघा काय असतं ना, संकष्टी चतुर्थीला जेव्हा आपण उपवास करतो त्या उपवासामागचा उद्देश म्हणजे असा वेगळा काही नाही. बघा, उद्देश म्हणजे काय की संकष्टी चतुर्थीला जे काही आपण सेवा करतो, गणपती बाप्पांची आराधना करतो, अर्चा करतो, त्यावेळेस आपण आपल्या घरच्या लोकांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी आणि सर्वांसाठी आपण विनंती करतो की त्यांनी सुख समाधानात राहावं, त्यांचा त्यांच्यावर एक असं प्रोटेक्शन, एक अश अशी छत्रछाया असावी की त्यांना कधीच कोणत्या गोष्टीचा त्रास नसावा, त्यांनी प्रगती मार्गावर जावं. त्यामुळे शक्यतो असं सांगितलं जातं की संकष्टी चतुर्थी ला मुलांसाठी हे करा, आईनी मुलांसाठी ही सेवा करा, आईनी मुलांसाठी इथे दिवा लावा. बघा, तुम्ही काहीही करा, पण तुम्ही कोणती सेवा करा किंवा नका करू, पण उपवास हा संकष्टी चतुर्थीला तुम्ही केलाच पाहिजे. उपवास म्हणजे काय की एक वेळ जेवण करणं, एक किंवा दिवसभर तुम्हाला जमत नसेल तर बघा काही खडतर किंवा असा काही अवघड उपवास तुम्हाला करायची गरज नाही आहे. पण कसं आहे की जर का तुम्हाला खाणं पिणं जमत नसेल, म्हणजे तुम्हाला खाल्ल्याशिवाय होत नसेल, तर तुम्ही फळं खाऊ शकतात. उपवासाचे खूप पदार्थ असतात. शक्यतो चतुर्थीला वरई भगर जी असते ती पण तुम्ही एक टाईम खाल्ली तरीही चालते. फक्त जर का चतुर्थी सोमवारी आली तर ती चालणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला चतुर्थीचा उपवास करणं गरजेचं का आहे, तर तुम्हाला त्यामुळे तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी, तुमच्या मुलांच्या आयुष्यात भरभराट येण्या येण्यासाठी, त्यांचं स्वास्थ्य नीट असावं, ते जे काही श्रम करतात, जे काही कार्य करतात ते व्यवस्थित चांगल्या रीतीने पार पडावं, त्यामध्ये त्यांना एक उपयुक्त मार्ग मिळावं, ह्यासाठी आपण आयांनी आपण आपल्या मुलांसाठी हा उपवास करणं गरजेचं आहे. कारण जसं गणपती बाप्पांना पार्वती मातेंनी स्वतःच्या अंगात स्वतःच्या अंगातल्या मळीनी त्यांना त्यांचं त्यांची आपण म्हणतो ना की त्यांचा निर्माण केला, त्यांना तयार केलं, तशा पद्धतीने आपल्या आपल्या स्वतःच्या मुलांसाठी आपण काय काय करू शकतो, कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्या मुलांसाठी चांगल्या आहे, वाईट आहे, अशी भावना ठेवून हा उपवास आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा असतो. बरंच ज्या ज्यांना कोणाला उपवास करणं शक्य नसेल त्यांनी सकाळी सकाळी चतुर्थीच्या वेळेस सेवा सगळ्या करून घ्या. ज्या काही सेवा असतील ज्यामध्ये गणपतींची गणपती बाप्पांचा अभिषेक करणं, पूजा करणं, अथर्वशीर्ष पठण, महामंत्राचा पठण, या सगळ्या गोष्टी करणं खूप गरजेचं आहे. केलं तर अतिउत्तम, नाही केलं तर गणपती बाप्पांचं स्मरण केलं तरीही चालेल. पण तरीसुद्धा आपल्या आयांना एवढं तर जमतंच. आपण सणवार करतो, काही उपवास करतो, बऱ्याचशा गोष्टी असतात, तर नक्कीच तुम्ही करू शकता, अवघड असं काहीही नाही आहे. पण संकष्टी चतुर्थीला जर का तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या घरच्यांसाठी, तुमच्या नवऱ्यासाठी एवढीशी एक छोटीशी क्रिया जरी केली ना, तर नक्कीच त्यांच्या आयुष्यात त्यांना प्रगती मार्ग मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि स्वतः तुम्ही त्या सगळ्या डो गोष्टी डोळ्यांनी बघाल. त्यामुळे तुम्ही म्हणाल काय उपवास केल्याने प्रगती होणार आहे का, तर असं नाही आहे. उपवास केल्याने प्रगती होणार नाही, पण उपवास केल्याने काय होतं, आपलं मन चित्त एका ठिकाणी लागतं. आपण इकडचे तिकडचे विचार करत नाही. आपला सगळं जे ध्येय आहे तो त्याच ठिकाणी असतो की आज आपली पूजा आहे, आज आपल्याला हे करायचं आहे, ते त्यामध्ये आपण रमून जातो. त्यामुळे हे सगळे उपवास आपल्याला करायचे असतात. मग त्यामध्ये पण ज्यांना जमत आहे त्यांनी करावं, ज्यांना नाही जमत त्यांनी नाही केलं तरी चालेल, काही हरकत नाही. पण तरीसुद्धा केल्यास फायदाच होतो असं मला तुम्हाला सांगायचं आहे. तर मला असं वाटतं तुम्ही यावेळेस केला असेल तर अतिउत्तम, नसेल केला तर काही हरकत नाही. गणपती बाप्पांची आराधना करा, जेवढी करता येईल तेवढी आराधना करा आणि त्यांचे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच खाली श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त अथवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. परत भेटूया अजून एका अशाच छानशा व्हिडिओमध्ये अशाच छानशा माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.